नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ज्येष्ठ समाजवादी विचारवंत पन्नालाल सुराणा यांचे निधन झाले. वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. धाराशिव जिल्ह्यातील नलदुर्ग येथील आपलं घर येथे काल रात्री दोन डिसेंबरच्या रात्री साडेनऊच्या सुमारास जेवणानंतर त्यांना उलट्याचा त्रास सुरू झाल्याने त्यांना सोलापूर येथील रुग्णालयामध्ये हलवण्यात येत होते. मात्र वाटेतच त्यांची प्राणज्योत मालवली. पन्नालाल सुराणा यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजकार्याला वाहून घेतले. आज सोलापूर येथील मेडिकल कॉलेजमध्ये त्यांचे देहदान करण्यात आले. नऊ जुलै एकोणीसशे तेहतीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमध्ये त्यांचा जन्म झाला होता. धाराशिवच्या परांडा तालुक्यातील आसू हे त्यांचं मूळ गाव. बार्शीत शालेय शिक्षण घेत असताना राष्ट्र सेवा दलात ते दाखल झाले होते. समाजवादी नेते जयप्रकाश नारायण यांच्यासोबत त्यांनी चळवळीत काम केले. आणीबाणीच्या काळात ते भूमिगत झाले होते. त्यांना अटकही झाली होती. तसेच भूमिमुक्ती आंदोलनात त्यांनी चार वेळा कारावासही भोगलेला आहे. लातूरच्या भूकंपातील अनाथ मुलांसाठी आपलं घर ही शाळा, निवासी शाळा त्यांनी सुरू केली होती. समाजवादी पक्षाच्या राज्यशाखेचे ते सचिव होते. एकोणीसशे शहाऐंशी ते त्र्याण्णव या काळात ते दैनिक मराठवाडाचे संपादकही होते. दोन हजार नऊ साली ते सोशालिस्ट फ्रंटचे राष्ट्रीय सचिव झाले. साने गुरुजी कथामालेचे ते अध्यक्ष होते. राष्ट्र सेवा दलाचे ते माजी राष्ट्रीय अध्यक्ष होते. त्यांनी चाळीसहून अधिक पुस्तकांचे लेखन केलेले आहे. अशा थोर समाजवादी नेत्याला महाराष्ट्र मुकला आहे. साथी पन्नालाल सुराणा भाऊ यांना एस के न्यूज चॅनलची भावपूर्ण श्रद्धांजली.